महाडमध्ये भरदिवसा रस्त्यातच वृद्धाचे दागिने केले लंपास. शहरातील रस्त्यावर भर सकाळीच एका शहाऐंशी वर्षीय वृद्धाची दिशाभूल करून त्यांच्या अंगावरील हजारोंचे सोन्याचे दागिने हातोहात लंपास केल्याची घटना महाड शहरात नुकतीच घडली असून भरदिवसा झालेल्या या घटनेने शहरामध्ये एकच खळबळ उडाली आहे. याबाबत पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार महाड शहरातील चौदार तळे येथील रहिवासी मनोहर नारायण चौधरी हे शहाऐंशी वर्षीय वयोवृद्ध गृहस्थ गुरुवार तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास चौदार तळ्याकडून भाजी मंडईच्या रस्त्याने जात असताना न्यू साई हेअर सलून या दुकानाजवळ राखाडी रंगाचे हेल्मेट घातलेल्या, अंगावर तपकिरी शर्ट आणि निळी जीन्स पॅन्ट परिधान केलेल्या अंदाजे चाळीस ते पन्नास वर्षाच्या एका अज्ञात इसमाने राखाडी रंगाच्या दुचाकीवर येऊन त्यांना पुढे पोलीस आहेत, तपासणी चालू आहे, तुमच्या अंगावरील मौल्यवान दागिने रुमालात काढून ठेवा असे सांगितले. त्यानुसार चौधरी यांनी आपल्या गळ्यातील दीड तोळे वजनाची सोन्याची चेन व बोटातील अडीच ग्रॅम वजनाची सोन्याची अंगठी असा अंदाजे एकूण पंचेचाळीस हजार रुपये किमतीचा ऐवज रुमालात काढून ठेवला. त्यानंतर चौधरी घरी आले असता त्यांनी रुमाल उघडून पाहिला तर त्यामध्ये त्यांचे दागिने सापडलेच नाहीत. तेव्हा आपली फसवणूक झाली असल्याचे त्यांच्या लक्षात आले आणि त्यांनी त्वरित याबाबत महाड शहर पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी सर्व परिस्थिती समजावून घेत त्या अज्ञात इसमाविरोधात भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे सहा, चारशे वीस नुसार गुन्हा दाखल केला असून अधिकचा तपास सुरू आहे. भरदिवसा शहरातील रस्त्यावर वृद्धाच्या झालेल्या या फसवणुकीने शहरातील ज्येष्ठ नागरिकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण दिसून येत आहे. Bureau report, Tej Marathi news.